सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरात नीलकंठेश्वर नगर येथे रस्त्यानं जाणाऱ्या दुचाकीस्वाराच्या अंगावर झेप घेत कुत्र्यांना चावा घेतल्याचा प्रकार बुधवारी रात्री घडला आहे. या परिसरात कुत्र्यांना तिघांना चावा घेतलेला असून दोन दिवसात सातपूर परिसरात दहा जणांना कुत्र्यांना चावा घेतलाय. पालिकेनं मोकाट कुत्र्यांना पकडावा अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. नीलकंठेश्वर मंदिराजवळ कंपनी कामगार जितेन रजक परिसरातील सावरकर नगरकडे जाताना श्याम पांडे यास तर अशोकनगरच्या एका जणाला कुत्र्यानं चावा घेतल्याची घटना घडली आहे. सातपूर परिसरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. याबाबत पालिकेकडे वारंवार तक्रार करून देखील डोळेझाक झाल्यानं गंभीर प्रकार घडत आहे. कामगारांच्या दुचाकीमागे कुत्रे पळून हल्ला करण्याचे प्रकार देखील होत आहे. तर अवघ्या दोन दिवसात दहा जणांना कुत्र्यानं चावा घेतल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.